ठीक आहे, तर जीवनाचा हेतू काय आहे? तुम्ही त्यावर प्रकाश टाकू शकाल का? धन्यवाद.
हे अद्भुत आहे की नाही? कोणताच हेतू नाही आहे, काहीच पूर्णत्वाला न्यायचं नाही आहे, तुम्हाला फक्त जगायचं आहे. नाही, पण तुम्हाला हेतू पाहिजे. आणि साधासुधा हेतू नाही, तर देवानं दिलेला हेतू हवा आहे. हे खूप धोकादायक आहे. ज्या लोकांना वाटतं की त्यांच्याकडे देवानं दिलेला हेतू आहे, ते या पृथ्वीवर सर्वात भयानक गोष्टी करतायत. हो की नाही? ते सगळ्यात भयानक गोष्टी करतायत आणि नेहमीच सगळ्यात भयानक गोष्टी करत आलेत. जेव्हा तुमच्याकडे देवानं दिलेला हेतू असतो तेव्हा इथलं जीवन कमी महत्त्वाचं वाटतं तुमच्या हेतूपेक्षा. जीवन महत्त्वाचं आहे. जीवन महत्त्वाचं आहे. जेव्हा मी म्हणतो जीवन, मी तुमच्या कुटुंबाबद्दल, कामाबद्दल बोलत नाही आहे. तुम्ही काय करता, तुम्ही काय करत नाही, तुमच्या पार्ट्या, मी या गोष्टींना जीवन म्हणत नाही आहे. हे हे जीवन आहे, नाही का? जीवन तुमच्या आत आहे की तुमच्या आसपास? ही जीवनाची वातावरण निर्मिती. तुम्ही जीवनाच्या वातावरण निर्मितीला जीवन समजतात. तुमचं घर, तुमचं कुटुंब, तुमचं कार्यक्षेत्र, तुमची पार्टी, ही सगळी वातावरण निर्मिती आहे, जीवन नाही आहे, नाही का? हो की नाही? तुम्ही वातावरण निर्मितीला सत्य समजतात. नाही, जीवन महत्त्वाचं आहे, कारण ही एकमेव गोष्ट तुम्हाला माहिती आहे, दुसरं काही माहीत नाही. दुसरं काही माहिती आहे का? बाकी सगळ्या काल्पनिक गोष्टी आहेत, नाही का? एकच गोष्ट आहे की हे धडधडतंय आणि जिवंत आहे आणि तेवढंच आहे. तर हे महत्त्वाचं आहे का? हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही एक व्यक्ती म्हणून नाही, ते महत्त्वाचं नाही आहे, पण तुम्ही जीवनाचा एक भाग म्हणून खूप महत्त्वाचं आहे, कारण तो सगळ्या गोष्टींचा आधार आहे. जेव्हा मी म्हणतो की तो सगळ्या गोष्टींचा आधार आहे, तुमच्यासाठी विश्व अस्तित्वात आहे कारण तुम्ही अस्तित्वात आहात, नाही का? हो की नाही? जग तुमच्यासाठी अस्तित्वात आहे फक्त तुम्ही अस्तित्वात आहात म्हणून, नाही तर तुमच्या अनुभवात हे अस्तित्वात नसेल. तर सगळ्या प्रकारे हे महत्त्वाचं आहे. तर ह्याचा हेतू नेमका काय आहे? हे पहा, तुमच्याकडे एक हेतू असेल आणि तुम्ही तो पूर्ण केला, त्यानंतर तुम्ही काय कराल? त्यानंतर तुम्ही काय कराल? कंटाळा येईल, नाही का? हे फक्त असं आहे की जीवन इतकं गुंतागुंतीचं आहे आणि इतक्या अद्भुतरित्या गुंतागुंतीचं आहे की तुम्ही त्याच्याकडे हजार वर्ष जरी त्याकडे काळजीपूर्वक पाहिलं तरीही ते पूर्णपणे जाणू शकणार नाही.
तुम्ही लाखो वर्ष जरी त्याकडे पाहिलं संपूर्ण एकाग्रतेनं, तरीही तुम्हाला पूर्णपणे ते कळणार नाही. ते असं आहे. त्याला काही अर्थ आहे का? जीवनाबद्दल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्याला कोणताच अर्थ नाही आहे. जीवनाचा हा सगळ्यात मोठा पैलू आहे की त्याला कोणताही अर्थ नाही आहे आणि त्याला कोणताही अर्थ असण्याची गरज नाही आहे. ही एखाद्या मनाची क्षुद्रता आहे की अर्थ शोधायचाच आहे. कारण मानसिकरित्या तुम्हाला वाटेल काहीसं दुरावल्यासारखं जीवनापासून जर तुमच्याकडे हेतू आणि अर्थ नसेल तर. लोक सतत खोटे हेतू तयार करण्याचा प्रयत्न करत असतात. आता ते छान आणि आनंदी होते, अचानक त्यांनी लग्न केलं, आता हेतू आहे दुसरी व्यक्ती, मग त्यांना मुलं होतात, आता ते एकमेकांमुळे दुःखी होतात आणि आता मी हे सगळं दुःख सहन करण्याचा हेतू हा आहे की मुलं आहेत.
Like this it goes on.
अशा प्रकारे हे चालत राहतं. या अशा गोष्टी तुम्ही तयार करताय आणि त्यांना जीवनाचे हेतू म्हणून धरून ठेवताय. आणि देवानं दिलेला हेतू असतो का? देवाला माहितीच नसेल की तुम्ही अस्तित्वात आहात तर काय? नाही, मी फक्त विचारतोय, कदाचित. मी म्हणतोय ह्या प्रचंड विश्वात ज्याचा निर्माता आणि व्यवस्थापक देव आहे असे मानतात, ह्या शंभर अब्ज आकाशगंगांचा, त्यामध्ये एक छोटासा ग्रह आहे आणि तुम्ही समजा त्याला माहीतच नसेल की तुम्ही अस्तित्वात आहात तर
What to do?
काय करायचं? शक्य आहे की नाही? मला माफ करा, मी अशा अपवित्र गोष्टी बोलतोय, पण हे शक्य आहे की नाही? त्याला जर माहितीच नसेल की तुम्ही अस्तित्वात आहात तर? त्याच्याकडे तुमच्यासाठी काही प्लान नसेल तर? समजा त्याच्याकडे तुमच्यासाठी वैयक्तिक प्लॅन नसेल तर? अशा गोष्टी शोधू नका. खरं म्हणजे निर्मिती अशा प्रकारे बनवली आहे की निर्मिती आणि निर्माता यांना वेगळं केलं जाऊ शकत नाही. इथं तुम्ही निर्मितीचा एक भाग आहात, त्याचवेळी निर्मितीचा स्रोत तुमच्या आत स्पंदित होतोय. जर तुम्ही या जीवनाच्या प्रक्रियेकडे थोडं लक्ष दिलं तर कोणत्याही हेतूची गरज असणार नाही. तुमची इच्छा असल्यास तुम्हाला लाखो वर्ष गुंतवून ठेवेल. इथं खूप काही घडतंय, खूप म्हणजे प्रचंड प्रमाणात इतक्या अविश्वसनीय गोष्टी घडतायत अगदी इथंच. जर तुम्ही पुरेसं लक्ष दिलं तर हे अस्तित्व लाख वर्षांसाठी तुम्हाला गुंतवून ठेवेल किंवा त्याहून जास्त. सध्या हेतूची गरज उद्भवली आहे कारण तुम्ही तुमच्या मानसिक रचनेमध्ये अडकलेला आहात, जीवन प्रक्रियेमध्ये नाही.
मानसिकरित्या तुमची मानसिक रचना काम करते त्या मर्यादित माहितीवरून जी तिनं गोळा केली आहे, त्याच्या आतच ती फिरते. आणि आत्ता सध्या तुमचे विचार आणि भावना तुमच्या जीवनापेक्षा खूप जास्त महत्त्वाच्या झाल्या आहेत, असं आहे की नाही? असं आहे की नाही? म्हणून तुम्ही इथं हेतू शोधतात त्या सापळ्यातून सुटका होण्यासाठी, जो तुम्ही स्वतःहून तयार केलाय. हा सापळा तुम्हीच तयार केलाय. तुम्ही त्यातून सहज बाहेर पडू शकता. जर हा सापळा दुसऱ्याने तयार केला असता तर बाहेर येणं कठीण आहे, कारण हा सापळा अशा प्रकारे तयार केला की तुम्ही बाहेर पडू शकतच नाही, नाही का? मी मी जीवनाबद्दल बोलतोय, लग्नाबद्दल नाही.
That's what. <laughs>
तेच तर आहे. तर हा सापळा तुम्ही रचलेला आहे. यातून बाहेर पडणं सोपं आहे, पण हीच तर गोष्ट आहे. हे इतकं कठीण काय आहे? कारण आता तुम्ही सापळ्याशी ओळख जोडली आहे. तुम्हाला तो आवडतो. तो आवडतो कारण तुम्हाला तो एक ठराविक प्रकारची सुरक्षितता आणि हमी देतो आणि रक्षण करतो आणि वैयक्तिक ओळख देतो. जर तुम्ही स्वतःभोवती एक कोश बनवला तर तो सुरक्षितता देतो, पण तुम्हाला कैदसुद्धा करतो. स्वसंरक्षणाच्या भिंती या स्वतःच्या कैदेच्या भिंतीसुद्धा आहेत. जेव्हा त्या रक्षण करतात तेव्हा त्या आवडतात, जेव्हा मर्यादित करतात तेव्हा त्या आवडत नाहीत. म्हणूनच आपल्याकडे दरवाजे आहेत. आपल्याला भिंती आवडतात कारण ते आपलं संरक्षण करतात, पण आपल्याकडे दरवाजे आहेत जेणेकरून ते उघडून आपण हवं तेव्हा बाहेर पडू शकतो. याचं काही नाही की ते किती छान आहेत, आपल्याला तरी बाहेर पडायचं असतं, नाही का? तर तुम्ही रचलेल्या प्रत्येक सापळ्याबाबत असंच आहे. तो कितीही छान असला तरी तुम्हाला बाहेर जायचं असतं. तर मानसिक भिंत ही जी तुम्ही बांधली आहे, जी तुम्हाला काही प्रमाणात ओळख देते, जी तुम्हाला एक वैयक्तिक असल्याची जाणीव देते, वैयक्तिक जाणीव, आणि तुम्हाला संरक्षण देते, ती सापळ्यासारखी वाटल्यावर कुठेतरी तुम्हाला ती तोडायची असते. तर एक मार्ग ती न तोडण्याचा म्हणजे एक हेतू शोधणे. जे लोक त्यांच्या जीवनामध्ये हेतू शोधतात ते इतके गर्विष्ठ होतात की कायमच्या स्वतःच्या सापळ्यामध्ये राहतात, असा विचार करत की ते सगळ्यात अद्भुत गोष्टी करतायत. सर्वप्रथम तुम्हाला गरजेचं आहे ते संतुलन. जर तुमच्याकडे संतुलन आहे मग तुम्ही चढू शकता. जर तुमच्याकडे संतुलन नाही आहे तर जमिनीवरच राहणं चांगलं आहे, नाही का?
ज्यांच्याकडे संतुलन नाहीये त्याने वर चढणं सुरक्षित नाहीये. जमिनीच्या लगत राहणं उत्तम आहे, तुम्ही चढू नये. तर पहिली गोष्ट म्हणजे संतुलन प्रस्थापित करणं. मग तुम्ही मानसिक रचना नष्ट करता, तर मग ती अद्भुत गोष्ट आहे. जर तुम्ही संतुलनाशिवाय मानसिक रचना नष्ट करताय, जे आजकाल बरेच लोक करतायत. हे पहा, एखाद्याला दारू किंवा ड्रग्ज का घ्यायचं असतं? कारण ते तुमची मानसिक रचना सैल करतं आणि मुक्त असल्याचं भासवतं क्षणभरासाठी.
But without the necessary balance.
पण आवश्यक संतुलनाशिवाय तुम्ही संतुलनासाठी काम केलं नाहीये, पण तुम्हाला स्वातंत्र्य मिळालंय. संतुलनाशिवाय स्वातंत्र्य म्हणजे विनाश, अराजकता, नाही का? म्हणून पहिली गोष्ट म्हणजे संतुलनासाठी काम करणं, प्रचंड संतुलनाची जाणीव, जिथं तुम्ही तुमची मानसिक रचना जरी नष्ट केली तरी सहज जगू शकाल. तुमची मानसिक रचना नष्ट करणं ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, कारण तोच तुमचा सापळा आहे, तीच तुमची सुरक्षितता आहे, स्थिरता आहे. त्याचवेळी तो तुमचा सापळा आहे, कारण भिंती उभ्या आहेत, तुम्हाला सुरक्षित वाटतंय, पण तो सापळासुद्धा आहे. जर तुम्ही सापळा नष्ट केला तर तुम्ही सुरक्षितताही नष्ट करता, नाही का? तुमच्या हेतूची जाणीवसुद्धा नष्ट करता, तुमच्यासाठी महत्त्वाची प्रत्येक गोष्ट नष्ट करता. त्यासाठी संतुलन गरजेचं आहे. संतुलनाशिवाय जर गोष्टी नष्ट केल्या तर वेडे व्हाल. पण हेतू शोधू नका, कारण जर तुम्ही हेतू शोधत असाल तर तुम्ही वेडेपणा शोधतात. तुम्हाला एखादा सापडला तर नक्कीच वेडे आहात. हो, तुम्हाला वाटतंय की जीवनाचा हेतू सापडलाय तर तर निश्चितच वेडे झालेला आहात. कारण फक्त वेड्या लोकांकडेच हेतू असतो, किंवा ज्यांच्याकडे हेतू आहे ते अनेक प्रकारे वेडे आहेत. या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही मनामध्ये तयार करता आणि त्या खऱ्या मानता, नाही का? सध्या माझ्या देशासाठी लढणं हा माझा हेतू आहे. सध्या गरज असेल तर मी लढेन, हे पूर्णपणे जाणून की हा एक अनावश्यक रक्तरंजित लढा आहे, हो ना? मग तुम्ही जितकं आवश्यक आहे तितकंच लढाल. हा जर तुमचा हेतू बनला तर ज्या फालतू गोष्टींवर विश्वास ठेवता त्यासाठी संपूर्ण जग नष्ट करावंसं वाटेल, नाही का? काही गोष्टींची गरज असते, आपण त्या करू, पूर्ण समर्पित होऊन करू. दुसरा कोणताही हेतू नाहीये. जीवनाचा हेतू जगणं आहे, पूर्णपणे जगणं. पूर्णपणे जगणं म्हणजे दररोज पार्टी करणं नव्हे.
पूर्णपणे जगणं म्हणजे तुम्ही मरून पडण्याआधी जीवनाचा प्रत्येक पैलू शोधला गेलाय. शोधण्यासाठी काही राहिलं नाहीये, हो ना? मरून पडण्यापूर्वी तुम्ही विश्वाचा शोध जरी घेतला नाही तर किमान जीवनाचा हा भाग तुम्ही संपूर्णपणे जाणून घेतला पाहिजे. स्वतःसाठी एवढं केलं पाहिजे, नाही का? हेच संपूर्णपणे जगणं आहे. म्हणजे तुम्ही याचा पूर्ण अनुभव घेता, हे काय आहे त्याच्या सर्व पैलूंचा. तुम्ही काहीच सोडलं नाहीये. तुम्ही फक्त इतकंच करा. याला बराच वेळ लागेल. हा तुमच्यासाठी पुरेसा चांगला हेतू आहे.